माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा प्रकार हा चारकोपमध्ये अध्यक्ष महोदय, जिथे म्हाडाच्या बैठा चाली वसाहत आहेत, जवळजवळ 169 सोसायटी आहेत. एका सोसायटीमध्ये अध्यक्ष महोदय 35 परिवार राहतात. अशा सेक्टर 1 आणि 2 मधल्या सेक्टर 1च्या सोसायटीच्या 145 नंबरच्या सोसायटीमध्ये अध्यक्ष महोदय 3 खोल्या हा एका अल्पसंख्याक समाजांच्या लोकांच्या नावाने असणार नाही. अध्यक्ष महोदय, त्या तिन्ही खोल्यांचं एकत्रीकरण करून त्या तिकडे अध्यक्ष महोदय अल्पसंख्याकांचा प्रार्थनास्थळ मशीद उभी करण्याचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालंय.
स्पेशलची आहे ना,
अध्यक्ष महोदय, जवळजवळ 10,500 परिवार हे बैठ्या चाळी आणि इमारतीमध्ये त्या विभागात सेक्टर 1 आणि 2 मध्ये राहतात. अध्यक्ष महोदय, जेमतेम एक 4, 5, 6 परिवार हा पूर्ण परिसरामध्ये हे अल्पसंख्याक समाजाचे विखुरलेले आहेत, एका ठिकाणी नाही आहेत अध्यक्ष महाराज. आणि त्या सोसायटीच्या क्लस्टर बैठा चाळीच्या आतमध्ये जी गेटेड आहे ती त्याला दरवाजा आहे, सोसायटी बंद करता येते, अशा ठिकाणी अध्यक्ष महोदय मशिदीचे अनधिकृत बांधकाम हे मशिदीचं करणं अध्यक्ष महोदय योग्य नाही. याच्या संदर्भात मी कंप्लेंट केली अध्यक्ष महोदय, त्यांनी निरीक्षण केलंय, उत्तरामध्ये म्हटलंय की हे परवानगी शिवाय करण्यात आलंय, ज्यांच्या नावाने जागा होती ते त्या सुनावणीला आले नाहीत, जे तिथे ज्यांनी उत्तर दिलंय ते कोण आहे ते माहिती नाही आहेत.
असं करा आता पटापट आपण हे संपवून टाकूया रेग्युलर आणि मग स्पेशलच्या एकत्र घेऊया ना.
अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय हा धार्मिक वातावरण तंग करण्याचा कार्यक्रम आहे.
तेवढ्याच आणखीन घेऊया, 3-3 मिनिटं करा, 120 2 तास.
या ठिकाणी अध्यक्ष महोदय थोडक्यात ना अध्यक्ष महोदय माहिती देतोय मी.
सागर साहेब थोडक्यात घ्या जरा, कारण आपल्या 2-3 मिनिटात एक लक्षवेधी संपवायची आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्याशिवाय कोण विचारणार पण नाही आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, सरकारने ताबडतोब म्हाडाला कुठल्याही प्रकारची नोटीस न देता हा तोडण्याचा अधिकार म्हाडाकडे आहे. आपण त्या तिन्ही खोल्या वेगवेगळ्या करून त्याचा वरती करण्यात आलेला बांधकाम ताबडतोब निष्कासित करणार का, हा एक. आणि त्याच्या विरोधात अध्यक्ष महोदय परवानगीशिवाय काम केल्याचा कारणे MRTPचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला कंप्लेंट म्हाडाच्या माध्यमातून करणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य योगेश सागरजी सांगतायत त्याप्रमाणे या भूखंड क्रमांक 145 सेक्टर 1 चारकोप या ठिकाणी एकूण 35 सदनिका म्हणजे बैठ्या खोल्या आहेत आणि त्याच्यामध्ये खोली क्रमांक 14, 15 आणि 16 ह्या सन्मान्य सागर साहेब म्हटले त्याप्रमाणे या एका विशिष्ट समाजाच्या लोकांच्या आहेत.
सकाळी किती झाले?
स्थळ पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी 14, 15 आणि 16 या तीन खोल्यांचं एक करून त्या ठिकाणी एक अनधिकृत प्रार्थना स्थळ निर्माण केल्याचं स्थळ पाणीवरून या ठिकाणी आढळून आलेलं आहे.
आहेत मंत्री 11, 12, 13, 14चे आणि 12, 13, 14 आणि 13, 14
या बाबतीतची सुनावणी ही सन्मान्य अध्यक्ष महाराज 18/3/2025ला संबंधितांना नोटिसा देऊन या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती, परंतु या सुनावणीला कुणीही हजर राहिलं नाही किंवा त्यांचं लेखी म्हणणं सुद्धा त्या सुनावणीच्या ठिकाणी दिलेलं नाही.
बोलून घ्या ना.
सकृतदर्शनी सन्मान्य सदस्य योगेश सागर साहेब सांगतायत, त्याच्यामध्ये तथ्य आहे की परवानगी न घेता तीन गाळ्यांचं एक गाळा करणं, प्रार्थना स्थळाची कुठली अधिकृत नोंद नसताना तिथं प्रार्थना स्थळ तयार करणं हे स्थळ पाणीमध्ये आढळून आलेलं आहे, हे चुकीचंच आहे. त्यामुळे 1 महिन्याच्या आत या संपूर्ण ठिकाणी जे केलेलं अतिक्रमण आहे, एकत्रीकरण जे केलेलं आहे, जिथं अनधिकृत प्रार्थना स्थळ निर्माण केलेलं आहे ते 1 महिन्याच्या आत हटवलं जाईल.
लक्षवेधी क्रमांक 11 स्पेशल सिटिंग मधली. एक महिन्यात बोलले ना करणार. ठीक आहे, एक मिनिट थांबा.
अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, उत्तर घेऊया.
मालवणी तिकडून तिकडे नमाज पडण्यासाठी लोक येतात. कारणाशिवाय अध्यक्ष महोदय धार्मिक तेढ निर्माण होईल आणि कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट होईल. माझी सरकारला विनंती आहे, तातडीने निष्कासित करा आणि ज्यांनी बांधकाम केलंय त्यांच्या विरोधात, ज्यांच्या नावाने गाळ्या आहेत त्यांच्या विरोधात MRTPचा गुन्हा कांदिवली चारकोप पोलीस स्टेशनमध्ये दाखल करा. हा नियमानुसार होतोय, आपण करणार का?
ठीक, मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशी सांगितले 1 महिन्याच्या आत हे अनधिकृत जे काही स्ट्रक्चर केलेलं आहे, प्रार्थना स्थळ केलेलं आहे, ते हटवलं जाईल. म्हाडाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना MRTPचा गुन्हा जर त्या ठिकाणी होत असेल तर तो सुद्धा गुन्हा तपासून दाखल करण्याच्या सूचना दिल्या जातील.
ठीक.